घराला कलर द्यायच्या आधी या गोष्टीची काळजी घ्या, नाहीतर डबल पेंट करावा लागू शकतो. तुम्ही घर किती पण छान बांधलं, पण कलरमध्ये चुकलात तर सगळी मेहनत वाया गेली म्हणून समजा. मी काही कलर सायकोलॉजी टिप्स सांगतो, तर तुम्हाला ज्या त्या रूमला जी ती एनर्जी बॅलन्स करता येईल. चला तर मग सुरुवात करू हॉलपासून. हॉलमध्ये तुम्ही बीज किंवा वॉर्म व्हाईट सारखे कलर यूज करा, कारण सगळं कुटुंब जास्त वेळ इथेच एकत्र बसतं आणि हे कलर्स कामनेस आणि सोशल इंटरॅक्शन वाढवण्यासाठी खूप हेल्प करतं. Second, kitchen. किचनमध्ये लेमन येल्लो किंवा लाईट ऑरेंज कलर वापर करू शकता, जे तुमचं मन प्रसन्न ठेवण्यासाठी तुम्हाला मदत करतात. थर्ड, डायनिंग एरिया, ज्यामुळे तुम्ही वॉर्म येल्लो किंवा सॉफ्ट ऑरेंज कलर वापरू शकता, जे की तुमची भूक वाढवतात. फोर्थ, तुम्ही बेडरूममध्ये स्काय ब्लू सारखा कलर यूज करू शकता. डार्क कलर्स फक्त ॲसेंट्स वॉल किंवा लहान भागावर वापरा, नाहीतर खोली लहान दिसेल. रंग लावण्याआधी प्रायमर लावायलाच हवा, नाहीतर कितीही महागडा पेंट लावला तरी टिकणार नाही. बाहेरील भिंतींसाठी वेदरप्रूफ पेंट घ्या, पाऊस उन्हाळा सगळं सहन करेल. तर लक्षात ठेवा मंडळी, योग्य रंग फक्त घर सुंदरच नाही तर मूड पण खुश ठेवतो. व्हिडिओ आवडल्यास फॉलो करायला विसरू नका.